Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
धारणी तालुक्यातील नागठाणा नवी बस्ती चाकर्दा येथे चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजता भीषण आगीची दुर्घटना घडली. या अचानक लागलेल्या आगीत एका रांगेतील सातपेक्षा जास्त घरे पूर्णतः जळून खाक झाली, तर अन्य दोन घरांचेही मोठे नुकसान झाले आहे. आग एवढी भयावह होती की काही क्षणातच संपूर्ण वस्तीने पेट घेतला. अनेक नागरिक घरात नसल्याने जीवितहानी टळली असली तरी त्यांचे संपूर्ण संसार उद्ध्वस्त झाले आहेत. या भीषण आगीत घरातील दुचाकी, गॅस सिलेंडर, कपाटातील दागिने, कपडे, जीवनावश्यक वस्तू, अन्नधान्य आणि शेतातून आणलेली तूरही भस्मसात झाली. सततच्या कष्टाने उभारलेली घरे एका रात्रीत संपून गेली. अनेक कुटुंबे रस्त्यावर आली. घटनेच्या वेळी अनेक घरमालक कामानिमित्त बाहेरगावी होते, त्यामुळे जीवितहानी टळली. मात्र घरी परत आल्यावर त्यांना राखेत बदललेले घर दिसले. या दुर्घटनेनंतर स्थानिक प्रशासन आणि गृहनिर्माण विभागाने त्वरित मदत जाहीर करावी अशी नागरिकांची मागणी आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी जफर खान, अकोट, अकोला.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.